मला पक्षाने जे आहे बाकीच्या ज्या काही थोड्या बहुत ताकदी राहते त्या ताकदी दिल्या, पण पक्षाने मला चिन्ह दिलं. पक्षाने मला चिन्ह दिल्यानंतर जे आहे पण मी अपक्ष म्हणूनच निवडणूक लढलो. सन्माननीय राहुलजी गांधी माझे काल पण नेते होते, आज पण आणि भविष्यात पण जे आहे ते नेते राहणार आहे. म्हणजे आपण जर नससुद्धा कापली तर रक्तात पण आपल्या काँग्रेस काँग्रेस काँग्रेसच निघेल. एक बोटावर मोजण्या इतकेच काय म्हणते काँग्रेस पक्षाचे नेते कार्यकर्ते जे आहे आमच्यासोबत या निवडणुकीमध्ये होते, पण बाकीचे सर्वच जण जे आहे ते पश्चिम नागपुरामध्ये होते. अशा बऱ्याचशा बाबी आहे. प्रियंकाजी गांधी जेव्हा आल्या होत्या तेव्हा बॅनर काढले, त्या लोकांनी आमच्यासोबत झगडे केले, त्या लोकांच्या मनामध्ये द्वेष होता, आमच्या मनामध्ये प्रेमाची भावना होती, मी त्यांना हात जोडले. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जर माझ्या घरासमोर जर गेले असते तर मी त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव केला असता.
विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये भाजपाला सर्वात जास्त जागा भाजपाला मिळालेल्या आहे आणि चर्चा देखील मोठ्या प्रमाणात महायुतीची होऊ लागली. मुख्यमंत्री कोण होणार यावरती देखील चर्चा रंगते. मात्र आपण जर बघितलं ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये नागपूर मध्य जे आर एस एसचं जे कार्यालय ज्या ठिकाणी म्हणता येईल, मुख्यालय म्हणता येईल, त्या ठिकाणी जर आपण विचार केला त्या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण लढत होती. ती लढत होती दोन मित्रांमध्ये, नगरसेवक होते होते आणि त्यांचे सोबत ते विधानसभेत दोघं एकमेकासमोर गेले. त्यामध्ये होते एक प्रवीण दटके आणि बंटी शेळके यांची नागपूरमध्ये म्हणून दोघांमध्ये लढत पाहायला मिळाली. मात्र ही लढत अशी होती की ह्या लढतीमध्ये आपण जर बघितलं विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये ज्या प्रकारे जर आपण बघितलं तर अनेक राजकीय घडामोडी घडल्या. या ठिकाणी दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप देखील झाले. मात्र दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राला संस्कृती असते राजकारणाची हे दाखवून देण्याची देखील ही परंपरा या मतदारसंघात पाहायला मिळेल. कारण की ज्यावेळेस दटके विजय झाले त्यावेळेस त्यांच्या विजयाचा अभिनंदन करण्यासाठी बंटी शेळके स्वतः त्यांना जाऊन भेटले, त्यांचा सत्कार करत अभिनंदन करत त्यांचं दर्शन देखील घेतलं, कारण की ते वरिष्ठ होते. आपल्यासोबत बंटी शेळके आहे. निवडणुकीत तुमचा पराभव झाला, मात्र याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, पराभव झाला, निश्चित रूपाने पराभव झाला. आणि पराभव जो आहे तो माग मागील निवडणुकीमध्ये आपण सत्तर हजार मतदान आपण घेतलं होतं, या निवडणुकीमध्ये आपण ऐंशी ऐंशी हजार मतदान घेतलं. आणि खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर बा ही आपली संस्कृती आहे आणि मला असं वाटते की आपल्या या धर्माची संस्कृती आपण ही नक्कीच पद्धतीने जी आहे आपण ती समोर घेऊन गेलो पाहिजे. पराभव झाल्यानंतर मी लगेच जे आहे दुसऱ्याच दिवशी मी माझे मोठे बंधू चार वर्षांनी जे मोठे आहे, भले ते भारतीय जनता पक्षाचे प्र उमेदवार होते, जिंकल्यानंतर मी शाल श्रीफळ घेऊन त्यांचं स्वागत केलं, त्यांना पेढा चारला, त्यांचं माल्यार्पण केलं, त्यांच्या पायासुद्धा पडल्या, कारण की चार वर्षे ते माझ्याहून मोठे आहे. कसं आहे, द्वेषाची भावना भलेही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नेत्यांमध्ये असेल, आर एस एसच्या स्वयंसेवक स्वयंसेवक संघामध्ये असेल, कारण की मी जिथे राहतो तिथे मी तीस वर्षानंतर काँग्रेस पक्षाच्या सिम्बॉलवरती मी पासष्ट हजार मतदारांच्या मधामध्ये अठरा अठरा हजार मतं घेऊन तीन हजार मताधिक्याने मी गडकरी साहेबांचे जे घरचे मेंबर होते बंडूजी राऊत त्यांचा पराभव केला होता. आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून बातमीसुद्धा आली होती की संघ की गढ़ में बंटी का डंका, संघ की गढ़ में बंटी का डंका अशी बातमी याकरिता आली होती की बा मी जिथे राहतो माझ्या स्वतःच्या बूथमध्ये आर एस एसने एकोणीसशे पंचवीसमध्ये स्थापना केली होती. घरापासून पाचवं घर जे आहे केंद्रीय मंत्री पितातुल्य गडकरी साहेबांचं घर आहे, घरापासून बत्तीसवं घर जे आहे ते मोहन भागवतजींचं घर आहे, घरापासून अठ्ठावीसवा प्लॉट जो आहे तो आर एस एसचा मुख्यालय आहे, जिथनं देश देशाची पूर्ण सरकार जी संचालित होते. आणि एवढंच आहे की बा आमच्या मना मनामध्ये कुठल्याही पद्धतीची द्वेषाची भावना नाही आहे. द्वेषाची भावना कोणाच्या मनामध्ये आहे ते आपल्याला सर्वांनाच माहीत पडलं. सन्माननीय आमच्या नेत्या नेत्या देशाची शेरनी प्रियंकाजी गांधी जी आता वायनाडमधनं नुकत्याच काय म्हणते जे आता खासदार ज्या झाल्या त्या आपल्या आर एस एसच्या मुख्यालयामध्ये आल्यानंतर त्यांचा एक रोड शो झालेला होता. त्यांचे बॅनर माझे बॅनर फाडण्याचं काम जे आहे भारतीय जनता पक्षाच्या आणि आर एस एसच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जे आहे ते केलं होतं आणि सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्या सांगण्यावरून केलं होतं. कारण की आता जर मुख्यालय तर मुख्यालयासमोर काँग्रेस पक्षाचे बॅनर
तेव्हा त्यांना हे करण्याची गरज काय पडली? म्हणजे
आता आपल्याला माहित आहे ना, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघा, बऱ्याचशा वृत्तपत्रांनी वृत्तवाहिनींनी जे आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा दाखवलं की बा का बरं बॅनर फाडले, म्हणजे बॅनर फाडले, मग बॅनर फाडल्यानंतर आमच्या अंगावर आले, माझ्या दोन मित्रांना जे आहे त्यांनी क्षतिग्रस्त केलं, त्या लहान भावांना मी त्यांचे हात जोडले, ते लोक जे आहे शिवीगाळ करत होते पण मी हात जोडत होतो, कारण की आपल्या मनामध्ये जे आहे ती द्वेषाची भावना कदापि नाही आहे, तर त्यांच्याही मनामध्ये द्वेषाची भावना राहिली नाही पाहिजे. ज्या पद्धतीने आमचे नेते सन्माननीय जननेता जननायक राहुलजी गांधी ज्यांच्या माध्यमातून भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून आज देशामध्ये जे आहे मोफत की दुकान लावण्याचं काम पूर्ण देशभरामध्ये होते. माझ्या नेत्यांचा मी सेनापती आहे, सैनिक आहे, सिपाही आहे. त्यांनी मला म्हटलं आहे की बा बंटी, आपको नागपूर के अंदर में भी मोहब्बत की दुकानें खोलना है और खास करके जो है आर एस एस के मुख्यालय में जाके आपको आर एस मोहब्बत की दुकान खोलना है. उनके मन से जो है यानी धर्मो धर्मों के प्रति जो उनके मन में जो द्वेष है वो द्वेष के जगह पर जो है प्यार की भावना, प्रेम की भावना, स्नेह की भावना, मोहब्बत की दुकान जो है आपको वहाँ पर लगानी है. तर त्याच त्यांच्या सांगण्यानुसार जे आहे माझ्या वडिलांकडनं मला जे संस्कार जे मिळालेले आहे, काँग्रेस पक्षाकडनं मला जे संस्कार मिळालेले आहे, शेळके परिवाराकडनं माझे मला जे संस्कार मिळालेले आहे, त्या संस्काराच्या माध्यमातून मी जाऊन त्यांचं स्वागतही केलं.
अ, तुम्ही अ, म्हणजे आता ह्या पराभवाचा जर विचार केला, विश्लेषण केलं, असं समजतंय की तुमच्याच पक्षाकडनं तुम्हाला मदत झालेली नाही.
नाही नाही मला पक्षाने चिन्ह दिलं, मला पक्षाने जे आहे बाकीच्या ज्या काही थोड्या बहुत ताकदी राहते त्या ताकदी दिल्या, पण पक्षाने मला चिन्ह दिलं. पक्षाने मला चिन्ह दिल्यानंतर जे आहे पण मी अपक्ष म्हणूनच निवडणूक लढलो. आपण जर नागपुरात जर कुठल्याही कोणत्याही व्यक्तीला जर
असं का अपक्ष का लढावं लागलं? कारण पक्षाने जर तुम्हाला चिन्ह दिलं होतं तर पक्ष तुमच्या पाठीमागे उभा राहिला, कारण की तुम्हा तुमचा चेहरा हा जे युवा नेते राहुल गांधी जे आहेत ते तुम्हाला म्हणजे तो चेहरा मानतात नागपूरमध्ये तुम्ही तरी बंटी शेळके म्हणून.
संघटन जे आहे सन्माननीय राहुलजी गांधी माझे काल पण नेते होते, आज पण आणि भविष्यात पण जे आहे ते नेते राहणार आहे. म्हणजे आपण जर नससुद्धा कापली तर रक्तात पण आपल्या काँग्रेस काँग्रेस काँग्रेसच निघेल. म्हणजे माझे नेते विश्वजीत कदमांचं म्हणणं आहे की रक्तात काँग्रेस आहे तर माझ्यासुद्धा रक्तात काँग्रेस आहे. शेळके परिवाराच्या प्रत्येक म्हणजे एका थेंबा थेंबामध्ये जे आहे रक्ताच्या आहे त्याच्यामध्ये काँग्रेस आहे. आपण जर बघितलं तर सन्माननीय राहुलजी गांधी जे आहे यांनी मला तिकीट दिली, पण ज्या पद्धतीने आता आमच्या इथल्या सन्माननीय काँग्रेसच्या नेत्यांना, कारण की दोन हजार एकोणीसमध्ये जे आहे मी फक्त चार हजार मतांनी मी निवडणूक हारलो होतो, त्या त्याच्यानंतर जे आहे मोठे जे नेते आहे म्हणजे आपल्या प्रांतातले जे मोठे नेते आहे किंवा आमच्या शहरातले जे मोठे नेते आहे त्या मोठ्या नेत्यांच्या माध्यमातून जे आहे एक अफवा फैलवण्यात आली की बा इसको तिकीट नहीं मिलने वाली है, कल का लौंडा है, इसको क्या तिकीट फिर से मिलेंगी. तर त्याच्यामुळे काय झालं, मी आता नाव नाही घेत त्यांचं, आपण समजदार आहे आणि आपण पत्रकार आहे, तर पत्रकार राहिल्यानंतर जे आहे या गोष्टी आपण चुटकी बजाते हुए जो है आप ये पता कर सकते हो और आपको पता भी होगा, है ना.
कोण मोठे नेते नेमके कोण?
तर
आता एवढं जर विरोधात तुम्ही नाव घ्यायला काहीच अडचण नव्हती, म्हणजे जर तुम्ही डायरेक्ट नाव घेताय तुमच्या पक्षात,
आहे ना, तुम्ही माहीत करा ना, कारण की कसं आहे, एक इंडिया सन नावाचं हॉटेल आहे सेंट्रल युनिव्हर्सिटी रोडवरती मुख्यालयाच्या बाजूला, तर तिथे आमच्या काँग्रेस पक्षाच्या मोठ्या मोठ्या नेत्यांना जे आहे तिथे बोलवण्यात आलं. बोलवण्यात आल्यानंतर त्यांना काहीतरी दिलं, दिल्यानंतर एक बोटावर मोजण्या इतकेच काय म्हणते काँग्रेस पक्षाचे नेते कार्यकर्ते जे आहे आमच्यासोबत या निवडणुकीमध्ये होते, पण बाकीचे सर्वच जण जे आहे ते पश्चिम नागपुरामध्ये होते. पश्चिम नागपुरामध्ये आमचे मोठे बंधू जे आहे, आमचे काका पितातुल्य काका सन्माननीय विकासभाऊ ठाकरे जे आहे ते निवडणूक जिंकले. निवडणूक जिंकल्यानंतर जे आहे आणि एका पद्धतीने जर बघितलं सर्व रिपोर्ट ज्या होत्या सर्व रिपोर्टच्या माध्यमातून आम्ही निवडणूक जिंकत होतो, पण जे आहे एक वेगळं स्नेह जे आहे त्यांचं पण माझ्या प्रती आहे, त्याच्यामुळे जे आहे अशा या सर्व बाबी आहे.
मग यापुढची भूमिका
आणि हा दोन हजार एकोणीसमध्ये आपण निवडणूक जे आहे चार हजार मतांनी आपण हारलो होतो. इव्हन पॅनलमध्ये सुद्धा माझं नाव नव्हतं दिलं, म्हणजे जे पॅनल राहते ना, स्क्रीनिंग कमिटीचं पॅनल राहते, त्या पॅनलमध्ये सुद्धा माझं नाव नव्हतं. तर एवढंच होतं की बा चार हजार मतांनी जर कोणी जर समजा उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो, जर तो निवडणूक हारून आला तर पॅनलमध्ये त्याचं सर्वात पहिल्या क्रमांकावर नाव राहते. त्या सर्व बाबी घडत गेल्या. या दोन हजार एकोणीसपासून तर दोन हजार चोवीसपर्यंत या बाबी घडल्या, पण त्याच्यानंतर पण आपण एकट्याच्या दमावर ही निवडणूक लढलो, एकट्याच्या दमावर निवडणूक लढलो. चार हजार काय म्हणते सदस्यांपर्यंत आपण गेलो, परिवारातल्या त्या सदस्यांना म्हणता आमच्या मायमाऊली आमच्या विठ्ठल रुक्मिणी त्यांच्या घरापर्यंत गेलो, त्यांचे चरणस्पर्श केले आणि आपल्या ताकदीने जे आहे त्यांचा आशीर्वाद घेतला आणि सेवा करायचा एक तुम्ही मला संधी द्या, त्याच्यामुळे त्यांनी मला ऐंशी हजाराचं मतदान दिलं. तर एवढं जे मतदान आहे, एवढं मतदान हे सन्माननीय जनता जनार्दन जे आहे ती आई मायमाऊली जी आहे त्या मायमाऊलीच्या माध्यमातून मला भेटलेलं आहे, म्हणून त्यांचं मी जीवनभर ऋणी राहणार आहे.
आता यापुढची भूमिका कशी असणार तुम्ही पक्षाच्या संदर्भामध्ये आणि अं, त्या पद्धतीने?
नाही, आज या सर्व बाबी जे आहे मी पक्ष पक्षश्रेष्ठीच्या समोर टिळक भवनमध्ये आज जे आहे मी या सर्व बाबी मांडलेल्या आहे की मी धन्यवाद दिलं सर्व नेत्यांचं की आपण मला चिन्ह दिलं, पण चिन्ह दिल्यानंतर आपण संघटन कुठल्याही पद्धतीने दिलं नाही. आता येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, या महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जर समजून चला कुठल्याही महिला काँग्रेस असो किंवा ब्लॉकचे कोणतेही अध्यक्ष असो, जर त्यांनी विरोधामध्ये पक्षाची भूमिका जर घेतली असेल, पक्षाच्या या रणधुमाळीमध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जर ते लोक कुठेही सामील जर झाले नसेल आणि सर्वांना माहीत आहे, त्यांना सुद्धा माहीत आहे, तर कुठे ना कुठे त्यांच्यावरती जी आहे स्पष्ट भूमिका पक्षाने घेतली पाहिजे, अशी मी बाजू आज आपली मांडलेली आहे.
ईव्हीएमच्या माध्यमातून फक्त म्हणजे आपल्याला फटका बसला, हार पत्करला असं महाविकास आघाडी म्हटलं, तर याच्यामुळे ईव्हीएमचा फटका तुम्हाला बसलाय का?
नाही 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 भले ईव्हीएमचं ईव्हीएमचं जे लॉंग फॉर्म आहे ना ते इच वोट फॉर मोदी आहे. इच वोट फॉर मोदी जरी असलं, माझ्या मतदारसंघामध्ये तीनशे आठ बूथ आहे, बूथ नंबर दोनशे अडुसष्ट, दोन बूथ नंबर दोनशे अडुसष्ट जिथे समजून झाला सन्माननीय केंद्रीय मंत्री पितातुल्य गडकरी साहेबांचं मतदान ज्या पोलिंग सेंटरमध्ये येते त्याच पोलिंग सेंटरमध्ये बूथ नंबर दोनशे अडुसष्ट आहे. त्या दोनशे अडुसष्ट नंबरचा बूथ जो आहे, कारण की घटनाक्रम असं झालं की मोमीनपुरासारखा जो क्षेत्र होता तिथे पहिले बॅरिगेटिंग करण्यात आली. तीन पोलिंग सेंटर जिथे येते म्हणजे सोळा बूथ जिथे येते तिथे दोन्हीकडनं बॅरिगेट लावण्यात आले होते, म्हणजे मतदार जो आहे तो मतदान करायला तिथे पोहोचला नाही पाहिजे, हा एक प्रकार घडला. दुसरा प्रकार जो आहे तो छत्रपती विद्यालयामध्ये श्याम धर्माणी नावाचा एक सहायुक्त जो आहे, जो भारतीय जनता पक्षाच्या नागपूर महानगरपालिकामध्ये मागच्या पंधरा सतरा वर्षापासून महानगरपालिकेत जे आहे यांचा एक एकतर्फा तख्ता आहे, राज आहे. तर तिथला श्याम धर्माणी नावाचा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याच्या हातामध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातूनही बघू शकता, त्याच्या हातामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या चिठ्ठ्या होत्या. ठीक आहे, या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या चिठ्ठ्या मी तुम्हाला दाखवतो. हा तो अधिकारी आहे, या अधिकाऱ्याच्या हातात त्या चिठ्ठ्या आहे, या चिठ्ठ्या मी त्याच्या हातातून हिसकल्या. त्याच्यामध्ये बघा प्रवीणजी रटके यांची चिठ्ठी आहे, हा तो अधिकारी आहे, है ना. या अधिकाऱ्यांवरती अशा पद्धतीने दडपशाही करून, दबाव करून यांच्याकडनं त्यांनी काम करून घेतलं. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो केंद्रीय मंत्री पितातुल्य गडकरी साहेबांचे जे पी ए आहे सागर कोतवालीवाले, हे सागर कोतवालीवाले म्हणत आहे नाही बंटी भाऊ बंटी भाऊ बंटी भाऊ यानंतर असं घडणार नाही, म्हणजे चिठ्ठ्या आता आत येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. यांच्यावरती काय कारवाई करण्यात आली हे बघा ना.
हा, बरोबर आहे,
ठीक आहे, यांच्यावरती काय हे दिसून आलं ना. आणि हे हे बघा, हे सिपाहीनवाडा कॉलेजमधलं बूथ आहे, हे पोलिंग सेंटर आहे. या पोलिंग सेंटरच्या परिसरामध्ये जे बी एल ओ राहते, बूथ लेवल ऑफिसर, हे तिथले त्यांचे टेबल आहे. याच्यावरती बघा कोणाचे चिठ्ठ्या आहे, कोणाचे चिठ्ठ्या आहे, काय भारतीय जनता पक्षाच्या चिठ्ठ्या आहे ना प्रवीणजी रटके यांच्या.
बरोबर. हो हो हो, दिसतंय ना, दिसतंय.
तर हे जे आहे आतापर्यंत या लोकांवरती, या अधिकाऱ्यांवरती कारवाई का बरं नाही करण्यात आली? कारण की आम्ही जर निवेदन निवेदन दिलं, काही पण दिलं तर डस्टबिनमध्ये जाते, है ना. अशा बऱ्याचशा बाबी आहे. प्रियंकाजी गांधी जेव्हा आल्या होत्या तेव्हा बॅनर काढले, त्या लोकांनी आमच्यासोबत झगडे केले, त्या लोकांच्या मनामध्ये द्वेष होता, आमच्या मनामध्ये प्रेमाची भावना होती. मी त्यांना हात जोडले की जर समजा माझ्या घरासमोरनं पण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जर माझ्या घरासमोरनं जर गेले असते तर मी त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव केला असता. आज प्रियंकाजी गांधी देशाच्या नेत्या जे आहे त्या आर एस एसच्या मुख्यालयासमोर येऊन ते लोक तिथे जे आहे दोन रंगा झेंडा दाखवून आले, याने देश का झेंडा तिरंगा नहीं चलेगा दो रंगा असा मी त्यांना नारा दिला. माझ्या हातात काँग्रेस पक्षाचा झेंडा नव्हता, माझ्या हातात तिरंगा होता. मी त्यांना म्हटलं की माझ्या हृदयामध्ये तिरंगा आहे, तुमच्या मनामध्ये ज्या तिरंगा जर नसेल, तुमच्या हृदयामध्ये तिरंगा नसेल तर तुम्ही जे आहे भारतीय जनता पक्षाचे झेंडे वरती करा, आणि जर असेल तर तुम्ही खाली करा. आणि दोन हजार आणि दोन हजार दोनच्या नंतर जी जन्मलेली जी पिढी आहे त्या पिढीला जे आहे माहीत पडलं की हे लोक जे आहे हे तिरंगा विरोधी आहे, हे लोक देशद्रोही आहे. आणि राहिली गोष्ट मोहनजी भागवत जे सरसंघचालक आहे, मी यांना एवढंच सूचित करू इच्छितो की तुमचे तीनशे तेवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे कार्यकर्ते पदाधिकारी जे आले होते, योगी आदित्यनाथ आले होते, तीन सभा माझ्या मतदारसंघात घेतल्या त्यांनी. मोहन यादव जे आहे मध्य प्रदेशचे प्रधानमंत्री आपलं मुख्यमंत्री ते आले, त्यांनी दोन सभा घेतल्या. कंगना रणावत आली, स्मृती इराणी आली, आणि मोहनजी भागवत, देवेंद्र फडणवीस, गडकरी साहेबांच्या रोजच्या रोज बैठका होत होत्या की या मतदारसंघामध्ये, कारण की या मतदारसंघात काय माझ्या स्वतःच्या बूथमध्ये आर एस एसची स्थापना झाली. माझ्या घरापासून पाचवं घर पितातुल्य गडकरींचं घर आहे, माझ्या घरापासून अठ्ठावीसवं जे प्लॉट आहे तो आर एस एसचा हेडक्वार्टर आहे, माझ्या घरापासून बत्तीसवा जो प्लॉट आहे जे मोहन भागवतांचं घर आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे एवढंच आहे की मोहनजी भागवत यांनी एकदा नारा दिला होता, सांगितलं होतं आर एस एस मुख्यालयाच्या समोर की पती पत्नी एक कॉन्ट्रॅक्ट आहे, पती चाहे तो पत्नी को कभी भी छोड सकता. अशा पद्धतीनं महिलांची विडंबना करण्याचं काम, महिलाला खालच्या पातळीवर पाहण्याचं काम हे लोक जे करतात, मी यांना मर्द म्हणत नाही. ये लोगों ने मर्दानगी से भी चुनाव नहीं लड़ा, ये लोगों ने नामर्दानगी से चुनाव लड़ा और ये जो लोग हैं ये नामर्द है. अशा पद्धतीने जर एका महिलांचा जर अपमान जर हे लोक करत असेल तर ये लोक ना मर्द नाही, हे लोक नामर्द आहे.
धन्यवाद तुम्ही letsup सोबत बोलल्याबरोबर. बंटी शेळके यांनी आपला जो पराभव आहे त्या पराभवामध्ये काँग्रेसचं देखील काँग्रेस सहकार्य त्यांना करायला होतं, म्हणजे काँग्रेस पक्षाकडनं त्यांच्या मतदारसंघात सहकार्य केलं नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.